नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चूक अर्थ दिलेली वाक्यप्रचाराची जोडी कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाटेस लावणे, रस्त्यावर सोडणे. गाणी बजावण्याची मैफल याचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जलसा. स्वच्छ शब्दाचा विरुद्धार्थी आशय असलेला शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गचाळ. गलितगात्र शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शक्तिवान. ददात शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुबलक. काकुळती शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गयावया. अमूलाग्र शब्दाचा समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अव्ययीभाव. वाक्यरचना योग्य असलेला पर्याय शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्याच्या घरात खाणारी पुष्कळ माणसे आहेत. गंभीर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अवखळ. दाम करी काम म्हणजे काय?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पैशाच्या सहाय्याने काम होणे. विना तक्रार छळ सहन करणे हा अर्थ असलेली म्हण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तोंड दाबून बुक्क्याचा मार खाणे. जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मवाळ. खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. नळे इंद्रासी असे बोलिजेले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुराण कर्मणी प्रयोग. वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अबोल. निरर्थक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अर्थपूर्ण. हात टेकणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, निरुपाय होणे. पाताळयंत्री या अलंकारिक शब्दाचा <coughs> अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कारस्थान करणारा. दिलेल्या शब्दगटातून विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, चूक. बरोबर चूक. कवन या शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय शोधा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रवण. रामने पुस्तक वाचले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्मणी प्रयोग. इतिश्री करणे या वाक्यप्रचाराचा विरुद्धार्थी वाक्यप्रचार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अध्याय सुरू करणे. उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सारांश. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रणजित देसाई. नियमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनियमित. पुढीलपैकी पु. ल. देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, व्यक्ती आणि वल्ली. त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, घाई. तोंडघशी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. रोख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उधार. निकड शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गरज.
हस्तक्षेप करणे या अर्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, कोणी माझ्या कामात हस्तक्षेप केलेला मला आवडत नाही. पाय शब्दाचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, चरण. अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कुणाशीही शत्रुत्व नसलेला. नामदेवने आपला चष्मा घरभर शोधला, शेवटी तो त्याच्या डोक्यावरच सापडला म्हणतात ना. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, काखेत कळसा गावाला वळसा. धूळ चारणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारतीय संघाने पाकिस्तानी संघास धूळ चारली. कितीदा करू प्रीतीची याचना या वाक्य काव्यपंक्तीतील याचना या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विनंती. आईवडिलांचा मान राखावा वाक्यप्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आज्ञार्थी. उणीव शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कमतरता. रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, निरोगी. आकाश पाताळ एक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संतापाने थैमान घालणे. सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अवलक्षणे. आस्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अनास्था. उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी निरुत्साही. अमूल्य या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी निरोगी शरीर हा आपला अमूल्य ठेवा आहे. पाताळयंत्री या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कारस्थान करणारा. खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. मी शाळेतून आत्ताच आलो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्तरी प्रयोग. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अराजक. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुव्यवस्था. क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सोपे. घनदाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विरळ. पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पालवी. किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय हा वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी उदाहरणार्थी. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. स्वगत.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वतःशी केलेले भाषण. सिंह शब्दाची समानार्थी जोडी सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, केसरी मृगेंद्र. उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, धबधबा. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीच्या समानार्थी म्हण सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पळसाला पाने तीन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.